जो बदला ना जा सके उसे एहसान कहते हैं, जो बदला ना जा सके उसे एहसान कहते हैं, जो सबको बदले उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं. भीम जैसा सूरज अगर निकला न होता, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, तो दलितों के जीवन में कभी उजाला न होता, तो दलितों के जीवन में कभी उजाला न होता. भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशमधील महू या ठिकाणी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारण तत्वज्ञ आणि थोर समाजसुधारक होते. त्यांनी दलित चळवळीला प्रेरणा दिली आणि दलित लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्काचे समर्थन केले. ते ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक होते. देशातील विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. अशा थोर महापुरुषांचा महानिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. कलम से क्रांति लाने वाला कोई बलवान ना हुआ, कलम से क्रांति लाने वाला कोई बलवान न हुआ, डॉक्टर बाबा साहेब जैसा कोई विद्वान ना हुआ, डॉक्टर बाबा साहेब जैसा कोई विद्वान ना हुआ. जिस जगह आज शान से खड़े हैं, जिस जगह आज शान से खड़े हैं, उस स्थान के लिए भीमराव बहुत लड़े हैं. जो है आज हर तरफ शांति, जो है आज हर तरफ शांति, वह तो सिर्फ मेरी भीम की क्रांति, वह तो है सिर्फ मेरी भीम की क्रांति. बाबासाहेब आंबेडकरांचा.